नमस्कार, Adarsh polkhol मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. आज आपण भूमी अभिलेखन कार्यालयाविषयी काही बोलणार आहोत. नेमकं या भूमी अभिलेखन कार्यालयामध्ये काय प्रकार सुरू आहे? भूमी अभिलेखन कार्यालयाच्या गलथान कारभारामुळे काहींना घर सोडून रस्त्यावर येण्याची पाळी देखील या भूमी अभिलेखन कार्यालयामुळे येण्याची शक्यता आहे. भूमी अभिलेखन कार्यालयाच्या गलथान कारभारामुळे आज एक कुटुंब स्वतःच्या घरापासून वंचित राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भूमी अभिलेखन कार्यालय नेमकं करतंय काय? बोगस फेर घेऊन आणि बनावट हिबाबनामा तयार करून अशा प्रकारे मोठा आर्थिक व्यवहार करून असा प्रकार घडत असल्याचे देखील बोलले जात आहे. आणि या संदर्भात 21 मे रोजी काही तक्रारदारांनी जिल्हाधिकारी कार्यालय तसेच भूमी अभिलेखन कार्यालय संचालक यांना निवेदनाद्वारे मागणी देखील केली आहे. आणि या संदर्भात त्यांनी त्यांची स्पष्ट भूमिका आणि स्पष्ट त्यांचा हिबाबनामा आणि इतर कागदपत्रे त्याबरोबर जोडली आहे. नेमकं हा प्रकार काय आहे या संदर्भात जाणून घेण्यासाठी आपण भूमी अभिलेखन कार्यालयाला भेट दिली असता तिथं संबंधित कर्मचारी उपलब्ध नव्हते, त्याचबरोबर अधिकारी देखील उपलब्ध नव्हते. त्यामुळे आपल्याला हा काय प्रकार झालेला आहे या संदर्भात आपल्याला पुढची माहिती मिळाली नाही. या संदर्भात नक्कीच आपण पुढची माहिती अधिकाऱ्यांना भेटून या संदर्भात काय कारवाई होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता जिल्हाधिकारी आणि भूमी अभिलेखन संचालक नेमकं यावर काय निर्णय घेतात हेच पाहणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर या कर्मचाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यावर देखील काय कारवाई होते हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आता या अधिकाऱ्यांची चौकशी खरंच होईल का हे देखील मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. आता कर्मचारी त्यांचेच आणि अधिकारीही त्यांचाच. आता आणि कर्मचाऱ्यांना देखील पाठीशी घालण्याचा प्रकार या संदर्भात होत आहे का हा देखील सवाल या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. आता नेमकं या संदर्भात काय कारवाई होते, आपण अधिकाऱ्यांशी बोलून नेमकं त्यांची याच्यावर काय प्रतिक्रिया आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील भागात मांडूया.